Pavitra portal shikshak bharti phase two याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणि अखेर फेज टू भरती प्रक्रिया सुरू, नेमक्या जाहिराती केव्हा व किती जागांच्या येऊ शकतात हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, फेज वनमध्ये त्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू दोघी मिळून साधारणतः एकवीस हजार जागांसाठी एकोणावीस हजार उमेदवारांची शिफारस करण्यात आली. अशा वेळेस ज्या ज्या उमेदवारांची निवड झाली असे उमेदवार त्या त्या संस्थेवर शाळांवर रुजू देखील झाले. मग अशा वेळेस फेज वनमध्ये जे अपात्र ठरले, गैरहजर होते, तसेच दहा टक्के ज्या जागा राखून ठेवलेल्या होत्या बिंदू नामावलीमुळे, अशा सर्व जागा मिळून फेज टूची आपण यादीची वाट पाहत आहोत मित्रांनो. मग या ठिकाणी शासनाने साधारणतः तेरा सप्टेंबर रोजी परिपत्रक काढून त्या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांनी पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाही या पत्रामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदांच्या जिल्हा परिषदेमधील माध्यमिक संस्था असो वा जिल्हा परिषद असो या ठिकाणी दहा टक्के जागा अपात्र गैरहजर रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेल्या जागा या भरतीचाच एक भाग असल्यामुळे त्या जागा याच भरतीमध्ये फेज टूमध्ये भरण्यात याव्यात. यासाठी त्या त्या संस्थांनी जिल्हा परिषदांनी बिंदू नामावलीनुसार आपल्या जागा तयार ठेवाव्यात, जेणेकरून पोर्टलला लवकरात लवकर जाहिराती अपलोड केल्या करता येतील अशा सूचना केलेल्या होत्या. परंतु मित्रांनो काय झालं, मध्यंतरी काळामध्ये शासनाने दहाच्या पटसंख्या असलेल्या शाळा बंद करून त्या ठिकाणी एक नियमित शिक्षक व एक कंत्राटी शिक्षक नेमण्याचे ठरले. साहजिकच आपल्या मनामध्ये भीती निर्माण झाली की आता फेज टू प्रक्रिया पार पडते किंवा नाही. मग अशा ठिकाणी काही जिल्हा परिषदांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया सुरूसुद्धा झाली. परंतु मित्रांनो नुकतंच काल दिनांक या ठिकाणी बघा दिनांक दिला आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं हे पत्रक बघूया. शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी माध्यमिक शिक्षणाधिकारी काय पत्र काढतात मित्रांनो, पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत या ठिकाणी त्यांनी भरती प्रक्रियेतील अपात्र गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित पात्र उमेदवारांवरून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचा भाग असून अशा वेळेस फेज वनमध्ये अपात्र गैरहजर रुजू न झालेले व दहा टक्के जागा फेज टूमध्ये भरण्यासाठी त्यांनी प्रत्येक संस्थेला कळवण्यात आलेलं आहे की तुम्ही आपल्या जागा तयार ठेवा, जेणेकरून त्या ठिकाणी पवित्र पोर्टलवर आपल्याला त्या जाहिराती देत देता येतील. म्हणजेच मित्रांनो, जो फेज टू प्रक्रिया नेमकी होते किंवा नाही ही जी आपल्या मनामध्ये धाकधूक होती ती आता संपलेली असून आपली फेज टू प्रक्रिया सुरू असून लवकरात लवकर आपल्या पोर्टलवर जाहिराती येतील व त्या ठिकाणी आपल्याला प्राधान्यक्रम देण्याची सुविधा उपलब्ध होऊ शकते. मित्रांनो, ही आपल्यासाठी आनंदाची बातमी असून सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.